नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास गौराईसाठी सुंदर असे दागिने, तेही अगदी कमी किमतीत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर हा आहे सर्वात पहिला सेट. हा मला मिळालेला आहे टू सेवन्टी सिक्स रुपयाला. यामध्ये सुद्धा चार वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत. याचे सुद्धा स्क्रीनशॉट मी लास्टला शेअर करेन. यामध्ये मला टोटल चार पीस मिळालेले आहेत. तर मी तुम्हाला एक एक ओपन करून दाखवते याची क्वालिटी कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते. तर या सेटमध्ये अशा प्रकारे मोत्याचे गळ्यातले आहेत. याची लेंथ बघू शकता, लॉंग मोत्याचे गळ्यातले आहेत. तन्मणी पॅटर्नमध्ये हे मोत्याचे गळ्यातले आहे. हे जे मोत्याचे गळ्यातले आहे याची क्वालिटी खरंच खूप चांगली आहे आणि लेंथसुद्धा तुम्ही बघू शकता लॉंग आहे. याच्या खालच्या बाजूला जे पेंडेंट दिलेलं आहे ते सुद्धा खूपच सुंदर आणि याचे स्टोन वगैरे बघू शकता. या सगळ्याचीच क्वालिटी खूपच चांगली आहे. या सेटमध्ये नेक्स्ट आहे ही ठुशी. पूर्णपणे गोल्डन मण्यांमध्ये ही ठुशी आहे आणि खूपच सुंदर आणि नाजूक अशी याची डिझाईन आहे. नेक्स्ट आहे हे मंगळसूत्र. एकदम पारंपरिक अशा प्रकारचं हे मंगळसूत्र आहे. तर हे जे मंगळसूत्र आहे याच्याबरोबर मध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गोल्डन मणी दिलेले आहेत. याची क्वालिटी बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे आणि साईडला सुंदर अशा प्रकारे काळ्या मण्यांची पोत दिलेली आहे. मध्ये बरोबर गोल्डन मणी आणि साईडला दोन्ही बाजूला सहा पदरी काळ्या मण्यांची चेन आहे. एकदम गळ्याबरोबर घालण्यासारखं असं हे मंगळसूत्र आहे आणि याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे, ॲडजस्टेबल आहे. याचसोबत या सेटमध्ये मला मिळालेले आहेत हे कानातले.
गोल्डन कलरमध्ये हे कानातले आहेत आणि याची क्वालिटीसुद्धा खूपच चांगली आहे. कोणत्याही काठपदर साडीवरती वापरता येतील अशा प्रकारचे सुंदर असे हे कानातले आहेत. तर अशा प्रकारे हा चारचा सेट मला रिसीव्ह झालेला आहे आणि या सगळ्याचीच क्वालिटी एक नंबर आहे. खूपच सुंदर असा हा सेट आहे. खास गौराईसाठी हा सेट नक्कीच ऑर्डर करा. याशिवाय हा सेट तुम्ही नंतरसुद्धा कोणत्याही काठपदर साडीवरती वापरू शकता. खूपच सुंदर असा हा सेट आहे. यामध्ये या तीन वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हे दागिने खरेदी करायचे असतील तर या सर्व दागिन्यांची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. नेक्स्ट आहे हा कोल्हापुरी साज. हा कोल्हापुरी साज मला अगदी कमी किमतीत मिळाला आहे आणि खास गौराईसाठी कोल्हापुरी साज तर असायलाच हवा. तर हे जे गळ्यातलं आहे ते मला मिळालेलं आहे फक्त दोनशे रुपयाला. खूपच सुंदर आकर्षक अशी डिझाईन आहे आणि याची जी क्वालिटी आहे ती सुद्धा एक नंबर आहे. तर हे गळ्यातलं सुद्धा एक नंबर क्वालिटीमध्ये मला रिसीव्ह झालेलं आहे. खूपच सुंदर आहे. याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. याशिवाय जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.